तर नमस्कार प्रेक्षकांनो, मधु भाऊंनी सायली हीच खरी तन्वी असल्याचे सत्य सांगताच रविराज आणि पूर्णाजी यांनी मिळून पुन्हा एकदा अर्जुन आणि सायलीचे लग्न लावले. तर आता काय होतं, सायली घर सोडून गेलेली असते आणि इकडे अर्जुन खूप रडत असतो. चैतन्य त्याची साथ देत असतो की तू शांत हो, सगळं नीट होईल वगैरे वगैरे. परंतु आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही वरच्या रूममध्ये निघून जातात. आता वरती गेल्यानंतर चैतन्यला अर्जुन रडत असताना तिथे एक डायरी सापडते. त्या डायरीमध्ये सायलीने सगळं काही लिहून ठेवलेलं असतं. ती सुभेदारांच्या घरामध्ये आल्यापासून जे जे काही झालं ते सगळं त्या डायरीमध्ये असतं आणि ती डायरी चैतन्य आपल्या जवळ घेतो आणि वाचायला लागतो. ती वाचून तो थक्कच होतो, कारण की सायलीने जरी अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं असलं तरी देखील तिचं अर्जुनवर खरं प्रेम होतं. तिने त्या डायरीमध्ये प्रतिमा आत्या, पूर्णाजी, कल्पना मावशी या सगळ्यांसोबद्दल लिहिलेलं असतं. तिने सगळ्यांबद्दलचे तिचे विचार, काय काय झालं सगळं लिहिलेलं असतं आणि हे सगळं चैतन्य वाचतो. आता चैतन्याला हे वाचून धक्काच बसतो. आता चैतन्य अर्जुनला हे दाखवतो आणि दोघेही खाली पळत येतात. आता इकडे खाली आल्यानंतर प्रिया जी असते ती कल्पनाचे आणि पूर्णाजीचे कान भरत असते सायली विरोधात. परंतु अर्जुन येतो आणि चैतन्य येतो. चैतन्य म्हणतो, प्रिया बस कर आता, सायली वहिनींबद्दल वाईट साईड बोलणं बंद कर. तर पूर्णाजी म्हणते की काय बोलतोय चैतन्य तू, ती कशाची तुझी सायली वहिनी, तिला वहिनी बोलणं बंद कर. तर चैतन्य म्हणतो, त्याच खऱ्या माझ्या वहिनी आहे, त्या या घरात आल्यापासून सगळं काही चांगलं झालं आणि सायली वहिनींने तुमच्या सगळ्यांबद्दल इतकं छान छान लिहून ठेवलं आहे, त्यांनी जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं असलं तरी देखील त्यांचं अर्जुनवर खरं प्रेम होतं आणि याचा पुरावा म्हणजे हे बघा ही डायरी. आता ती डायरी तो त्यांना दाखवतो तर कल्पना ती डायरी वाचून रडायलाच लागते. अर्जुन चैतन्य म्हणतो, त्यांनी तुमच्यावर सगळ्यांवर खरं प्रेम केलं, खरा जीव लावला आणि तुम्ही या छोट्या चुकीमुळे त्यांना इतकं सगळं बोलला, काय काय नाही ते बोलला, तुम्हाला काही वाटायला पाहिजे असं चैतन्य म्हणतो आणि चैतन्य ती डायरी सगळ्यांना दाखवतो. आता पूर्णाजी आणि कल्पना मिळून आता पुन्हा एकदा अर्जुन सायलीला एकत्र आणणार आहे आणि याचा हा एपिसोड आपल्याला लवकरच दाखवण्यात येणार आहे स्टार प्रवाह या वाहिनीवर.